होळी पौर्णिमा. फाल्गुन शुद्ध पौर्णिमा म्हणजे होळी पौर्णिमा. होळीचं दुसरं नाव म्हणजे hutashani purnima. Holika dahan पूजाविधी. होलिका पूजन करते वेळेस पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून होलिकाजवळ बसून पूजेच्या थाळीत पाणी, पोळी, रांगोळी, फुलं, तांदूळ, मूग, नारळ, हळकुंड, बत्ताशे आणि कच्चे सूत, गूळ व नवीन पिकांच्या ओंब्या, तसेच गुलालामध्ये रंगाने बनवलेले चार वेगवेगळे हार घ्यावेत. पहिली माळ पितरांच्या नावाने, दुसरी हनुमान, तिसरी आई शीतला आणि चौथी माळ कुटुंबाच्या नावाने होळीमध्ये अर्पण करावी. यानंतर सर्व सामग्री अर्पण करून हात जोडून होळीला होलिकायै नमः अशी प्रार्थना करून तीन, पाच किंवा सात प्रदक्षिणा घालाव्यात. होळीमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य आणि कच्चे सूत नारळाला गुंडाळून होळीला अर्पण करावे. त्यानंतर पाणी अर्पण करावे आणि पिकांच्या ओंबी टाकाव्यात. अस्माभिर्भय संस्त्रते कृता त्वं होलिके यतः अतस्त्वां पूजयिष्यामि भूते भूती प्रदाभव असा मंत्र म्हणून पूजा करावी. होळीची जी राख उरते तिला भस्म म्हणतात. ती शरीराला लावण्याची सुद्धा प्रथा आहे. होळी संपूर्ण दहन झाल्यानंतर ती दूध शिंपडून शांत करावी. होळीचा मुहूर्त चोवीस मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटं ते रात्र नऊ वाजून अडतीस मिनिटापर्यंत असेल. पौर्णिमा तिथीची सुरुवात चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटाने सुरू होते आणि पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाला पौर्णिमा तिथी संपते. सूर्यास्तापूर्वी holika dahan करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो. खरं म्हणजे होळी हा सण निसर्गाची संक्रमण अवस्था सुचविणारा आहे. संक्रमण म्हणजे बदल. विविध झाडांची पाने गळतात, वनश्रींची शोभा नाहीशी झालेली असते, सारे थंडीने बेजार झालेले असतात. आता या स्थितीत बदल होणार असतो. प्राणी मात्रात जोम उत्साह येणार असतो. ते सांगणारा हा सण. थंडीचे त्रासदायक दिवस संपत आलेले असतात.
पृथ्वीवरील प्रथम महायज्ञाच्या वेळी यज्ञात प्रकटलेल्या देवतेच्या शक्तीची मारक शक्ती आणि सात्विकता सहन न झाल्याने वातावरणातील वाईट शक्ती प्रचंड गतीने आणि सैरभैर सुसाट धावत सुटल्या. त्यामुळे वातावरणात ठिकठिकाणी दाब निर्माण झाला. त्यामुळे वातावरणात निर्माण झालेल्या सूक्ष्म पोकळ्या भरून निघताना वाईट शक्तींनी एकमेकांवर आदळताना हुताशनी निनाद केला, म्हणून होळी पौर्णिमेला hutashani purnima असेही म्हणतात. शिवलीलामृत पोथीतील अध्याय तेरामध्ये एक कथा आहे. तारकासूर नावाच्या एका दैत्याने सगळीकडे धुमाकूळ घातला होता. हैराण झालेल्या सर्वांनी परमेश्वराला हे संकट निवारण करण्यासाठी प्रार्थना केली. त्यावेळी भगवान शंकर आणि पार्वती देवीला होणारा पुत्र तारकासुराला ठार मारेल असे वरदान मिळाले. त्यासाठी काय युक्ती करावी अशा अगतिक विचाराने कामदेव आणि त्याची पत्नी रती यांनी श्री शिवशंकर आणि पार्वती देवीच्या शरीरात प्रवेश करण्याचे ठरवले. ध्यानस्थ असलेल्या शिवशंकरांच्या तपश्चर्येत कामदेवाने विघ्न आणले. त्यामुळे त्यांनी तिसरा डोळा उघडून क्रोधाने मदनाकडे बघितले आणि त्याच क्षणी मदन जळून भस्म झाला. तो दिवस होता फाल्गुन शुद्ध पौर्णिमेचा. मदनाचे दहन झाल्यावर सर्व शिवगणांना आनंद झाला आणि तेव्हापासून ह्या दिवशी होळी करण्याची प्रथा सुरू झाली. पौराणिक कथा. पूर्वी ढुंढा नावाची एक राक्षसीण लहान मुलांना अतिशय त्रास देत असे. तिच्या क्रूर स्वभावामुळे पालकांना मुलांची फार काळजी वाटत असे. या त्रासावर उपाय शोधण्यासाठी सर्व लोक एकत्र आले. सायंकाळी ढुंढा येण्याच्या वेळेला प्रत्येक घरासमोर होळ्या पेटवल्या. लोक वाद्ये वाजवून मोठे मोठे आवाज करू लागले. काही जण शंखनाद करू लागले. सगळीकडे अग्नी आणि सभोवती प्रतिकारासाठी दक्ष असणाऱ्या माणसांना बघून ती घाबरून पळून गेली. लोक आनंदाने होळीभोवती नाचू लागले. तेव्हापासून दुष्ट राक्षसी प्रवृत्ती मानवी मनामध्ये आणि समाजात प्रवेश करू नये म्हणून होळीची प्रथा सुरू झाली. होळीबद्दल अजून एक भक्त प्रल्हादाची कथा आहे. हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता. ह्या दैत्याच्या मनात देवदेवतांबद्दल राग द्वेष होता. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त होता. तो अतिशय श्रद्धेने विष्णूचे नामस्मरण करीत असे. हिरण्यकश्यपूला ते आवडत नसे. त्याने अनेक प्रकारे प्रल्हादाला तसे न करण्यासाठी धाक दाखवून छळ केला. तरी देखील प्रल्हाद विष्णू भक्तीपासून परावृत्त झाला नाही.
म्हणून निर्दयपणाने त्याला ठार मारण्याचे ठरविले. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका होती. तिला सत्प्रवृत्त लोकांना तिने जर त्रास दिला नाही तर अग्नीमध्ये ती जळू शकणार नाही असे वरदान होते. तिच्या मांडीवर प्रल्हादाला बसवून दोघांनाही पेटलेल्या चितेवर होळीवर बसवले. होलिका त्या चितेमध्ये जळून गेली आणि प्रल्हाद मात्र श्री विष्णू कृपेने अगदी सुखरूप राहिला. पुढे भगवान विष्णूंनी खांबातून प्रकट होऊन नरसिंह रूपाने हिरण्यकश्यपूला ठार मारले. थोडक्यात होळीमध्ये दुष्ट वासनांचा, दुष्ट प्रवृत्तींचा नाश झाल्याच्या ह्या कथा आहेत. वैज्ञानिक कारण. होळी हा सण म्हणजे वसंत ऋतूचा प्रारंभ, हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागण्याची वेळ, निसर्गाचे चक्र शांततेकडून दाहकतेकडे जाण्याचा काळ. थंडीच्या दिवसात आपले शरीर हे सुस्त झालेले असते, त्यामुळे शारीरिक थकवा आल्यासारखे वाटत असते. वसंत ऋतूमुळे वातावरणात हळूहळू उष्णता वाढण्यास सुरुवात होते. होळी दहनामुळे प्रज्वलित झालेला अग्नी माणसाच्या शरीराला उष्णता प्रदान करत असतो. थंडीमुळे सुस्त झालेल्या शरीराला ऊर्जा मिळण्यास मदत होते. निसर्गातील हा बदल माणसाने स्वीकारावा यासाठी होळी साजरी केली जाते. थंडीच्या दिवसात शरीरात सर्व कफ दोष होळीच्या या काळात सूर्याच्या उष्णतेमुळे पातळ होतो आणि त्याच्यामुळे सर्व विकार दूर होतात. आयुर्वेदानुसार होळीचे महत्त्व. होळीमध्ये वापरण्यात आलेल्या विविध पालापाचोळांच्या औषधी धुरामुळे कफ कमी होण्यास मदत होते. हसणे गाणेमुळे मन प्रसन्न होते आणि पित्त शांत होते. होळीच्या वेळी म्हटलेल्या मंत्रांनी वाईट शक्तींचा त्रासही न्यून होतो. होळी पौर्णिमेला करावयाचे उपाय. वसंत ऋतूतील पहिल्या प्रतिपदेला समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी सकाळी प्रातर्विधी आटपून पितरांना तर्पण करावे. त्यानंतर सर्व दुष्ट शक्तींच्या शांतीसाठी होलिकेच्या विभूतीला वंदन करावे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घराबाहेर पिवळ्या आणि लाल रंगाने रांगोळी काढावी. वास्तूमधील रंगांशी संबंधित उपायांचा अवलंब करून अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर केले जाऊ शकतात. अशा रंगांच्या रांगोळ्या काढल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते.
वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी मोत्याचा शंख आणावा. यानंतर पूजागृहात ठेवून त्याची नित्य पूजा करावी. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते. हा मोती शंख देवी लक्ष्मीसमोर ठेवल्यास जीवनातील आर्थिक संबंधित समस्याही दूर होऊ लागतात. याशिवाय व्यवसायात गडबड होत असेल तर होळीच्या दिवशी मोत्याचा शंख घेऊन त्याची पूजा करून व्यवसायाच्या ठिकाणी ठेवावा. त्याची सकारात्मक ऊर्जा व्यवसायात नफा मिळवून देते. घराच्या नैऋत्य दिशेला सहकुटुंब फोटो किंवा सूर्यफुलाचे चित्र लावावे. होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात सूर्यदेवाचे चित्र लावा. उगवत्या सूर्याचे चित्र लावल्याने तुम्हाला खूप फायदा होईल. हे चित्र लावताना दिशेची विशेष काळजी घ्यावी लागते. वास्तूनुसार ऑफिस किंवा दुकानात उगवत्या सूर्याचे चित्र पूर्व दिशेलाच लावावे. असे केल्याने कुटुंबातील कलह दूर होतो. याशिवाय प्रत्येकाचे एकमेकांबद्दलचे प्रेम आणि आपुलकीही वाढते. तसेच शत्रूंची वाईट नजर दूर होते आणि देवाच्या कृपेने त्यांचा आपोआप पराभव होतो. हॅरी पॉटर या पुस्तकाच्या लाखो प्रतींसाठी भारतातील आसाममधील तिनसुकिया येथील एक महत्त्वाचे रान नष्ट झाले. या विषयावर तुम्ही कृती सोडाच, साधे भाष्यही केले नसेल. फाल्गुन वद्य पंचमीला भगवान श्रीकृष्णाने गोकुळातील सर्व स्त्री पुरुषांना एकत्र करून रंगपंचमीचा उत्सव संपन्न केला होता. जीवन अनेक रंगांनी नटलेले आहे. ते आत्मविश्वासहीन नसावे. ते सप्तरंगाने, संगीताने व परस्पर प्रेमसंबंधाने खुलले पाहिजे. हा संदेश देण्यासाठी रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. रंगपंचमीच्या निमित्ताने विविध रंगांचे आरोग्यदृष्ट्या, योगशास्त्रदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या अर्थ जाणून घेतले पाहिजे व त्यानुसार उपयोग केला पाहिजे. रंग आपणास काय सुचवितात ते पाहू. लाल रंग शक्ती स्फूर्ती, पिवळा रंग ऐश्वर्य प्रसन्नता, नारंगी रंग भक्ती, हिरवा रंग प्रभावशाली समृद्धी, निळा रंग शांती आकाशाचे प्रतीक आहे. आकाश हे शब्दांचे प्रतीक आहे. शब्दांचे रूपांतर गाण्यात झाल्यास झोप येते. योगशास्त्र सांगते, लाल रंग मूलाधार चक्र, नारिंगी रंग मणिपूर चक्र हिरवा रंग अनाहत चक्र, निळा रंग आज्ञाचक्र, जांभळा रंग सहस्रार चक्र जागृत करण्यास मदत होते. म्हणून प्रत्येक कार्यात रंगसंगती सांगितली जाते. लाल रंग स्फूर्ती देतो, हिरवा रंग तजेला देतो, थकवा दूर करतो, निळा रंग शांती प्रदान करतो. असे रंगांचे प्रभाव असल्यामुळे रंग खेळण्याची गंमत म्हणून नव्हे तर प्रत्येक पूजेत सुद्धा आसन, परिधानाचे कपडे कसे असावे हे देखील सांगितले आहे. नैसर्गिक रंग कसे सिद्ध करावे? केशरी रंग, पळसाची फुले रात्री पाण्यात भिजत टाकावीत, सकाळी ती उकळून किंवा पाण्यात येणाऱ्या रंगाचा आनंद लुटावा. हा रंग कफ, पित्त, कुष्ठरोग, जळजळ, मूत्रकृच्छ म्हणजेच अडखळत लघवी होणे, वायू आणि रक्तदोष यांचा नाश करतो. रक्ताभिसरण सुरळीत होणे आणि मांसपेशी निरोगी ठेवणे यांसमवेत मानसिक शक्ती अन इच्छाशक्तीचाही विकास करतो. हिरवा रंग, दोन चमचे मेहंदी पावडर एक लिटर पाण्यात चांगली मिसळल्याने हिरवा रंग तयार होतो. पिवळा रंग, चार चमचे बेसनमध्ये दोन चमचे हळद मिसळावी आणि त्यात एक लिटर पाणी मिसळून उकळावे. जांभळा रंग, बीट पाण्यात उकळून वाटून घ्यावे. काळा रंग, आवळा चूर्ण लोखंडी भांड्यात रात्रभर भिजत ठेवल्याने मिळतो. चक्र आणि त्यांच्या रंगांचा अर्थ. प्रत्येक रंग एका विशिष्ट चक्राशी जोडलेला असतो आणि त्याचे स्वतःचे अर्थ आणि गुणधर्म असतात. आपल्या शरीरात सात चक्रे आहेत. त्यांचे रंग आणि अर्थ मुळापासून मुकुटापर्यंत. लाल रंग मूलाधार चक्राचा आहे. लाल रंग सामर्थ्य आणि शारीरिक ऊर्जा, स्थिरता आणि सामर्थ्याशी जोडलेला आहे. लाल चक्राचे मुख्य कार्य म्हणजे तुम्हाला तुमच्या मुळाशी जोडणे, तुम्हाला जमिनीवर उभे करणे आणि तुमच्या शरीरातील सर्व ऊर्जा केंद्रांना मजबूत पाया देणे. नारिंगी रंग स्वाधिष्ठान चक्राशी जोडलेला आहे. नारिंगी रंग कामुकता, सर्जनशीलता, उत्कटता आणि लैंगिकता यांचा रंग आहे. हे उबदार आणि उत्तेजक आहे. पवित्र चक्राच्या संबंधात ते तुम्हाला तुमची सर्जनशीलता विकसित करण्यास आणि स्वतःला जीवनात कामुक आनंद घेण्यास मदत करते. पिवळा रंग मणिपूर चक्राशी आहे. पिवळा शुद्ध ऊर्जा, स्पष्टता, आनंद आणि आशावादाचा रंग आहे. हे सूर्य आणि अग्नीच्या शक्तीशी संबंधित आहे. ते तुम्हाला तुमच्या जीवनातील ध्येयांचा पाठपुरावा करण्यासाठी मजबूत इच्छाशक्ती आणि आंतरिक शक्ती प्राप्त करण्यास अनुमती देते. हिरवा रंग हृदयचक्र किंवा अनाहत चक्र. हिरवा हा निसर्ग, समतोल जीवन आणि वाढीचा रंग आहे. ते तुमच्या हृदयचक्रातून निसर्ग आणि विश्वातून वाहते आणि तिच्या ऊर्जेमध्ये उपचार गुणधर्म आहेत. बिनशर्त प्रेमाची शक्ती तुम्हाला भावनिक आणि शारीरिक पातळीवर बरे करण्यास मदत करते. निळा रंग घसाचक्र म्हणजेच विशुद्ध चक्र. निळा हा आकाश, समुद्र आणि हवेचा रंग आहे. हे सत्य, बुद्धिमत्ता आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. घशाच्या चक्राच्या संबंधात ते आपल्या आंतरिक इच्छांना भौतिक प्रकटीकरणांपर्यंत आणण्यासाठी आपले विचार आणि भावना तोंडी व्यक्त करण्यास मदत करते. निळा रंग म्हणजे तिसरा डोळा म्हणजे आज्ञाचक्र. हा रंग आंतरिक खोली, अंतर्ज्ञान, शहाणपण आणि भक्तीचे प्रतीक आहे. निळ्या रंगामुळे तिसऱ्या डोळ्याच्या चक्राद्वारे जो ऊर्जावान गुण येतो तो तुम्हाला तुमची अंतर्ज्ञान समज विकसित करण्यात आणि तुमच्या अंतर्दृष्टीवर विश्वास निर्माण करण्यास मदत करतो. जांभळा रंग मुकुटचक्र म्हणजे सहस्राधार चक्र. जांभळा रंग स्वप्नांचा आणि कल्पनेचा रंग आहे आणि पांढरा रंग शुद्धता, निरागसता आणि प्रकाशाचा रंग आहे. हे रंग तुम्हाला तुमच्या अंतर्मनाला त्याच्या स्रोताशी जोडण्यात मदत करतात आणि उच्च आध्यात्मिक क्षेत्रांकडून समर्थन मिळवितात. आपली सात चक्र योगाद्वारे आणि संगीताद्वारे कशी संतुलित करावी ह्याचा व्हिडिओही अपलोड केला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, ती जरूर पाहावी. तुम्हीही रंगांचा उपयोग करून आपली चक्र उत्तम कार्यान्वित करून सुंदर जीवन जगा. तुम्ही असे करत असाल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.